नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, एक यापूर्वी एक मी व्हिडिओ बनवला होता जन्ममृत्यूच्या संदर्भामध्ये, जन्ममृत्यूच्या नोंदी संदर्भामध्ये. त्या व्हिडिओमध्ये राज्य सरकारने जन्ममृत्यू प्रमाणपत्र देण्यासाठी तहसीलदारांना स्थगिती दिलेली होती. म्हणजे राज्य सरकारने हे जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्रासाठी जे आदेश द्यावे लागत होते त्याच्यावर स्थगिती दिली होती. त्या व्हिडिओमध्ये मी त्याची सविस्तर माहिती तुम्हाला सांगितलेली, का स्थगिती दिली, कशामुळे स्थगिती दिली, कशा पद्धतीनं इतर देशातील लोक जन्म आणि मृत्यूची नोंद आपल्या राज्य देशामध्ये करत असल्यामुळे आणि अशा तक्रारी शासनाकडे गेल्यामुळे शासनाने याच्यावर चौकशी समिती नेमून त्याच्या संदर्भामध्ये कारवाई केली होती आणि असे बोंगस दिलेले जन्ममृत्यू प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी ही चौकशी समिती नेमली होती. बघा, ही गोष्ट शासनाच्या विचाराधीन होती. तेव्हापासून ते आजपर्यंत जन्म मृत्यूचे प्रकरण कार्यालय तहसील कार्यालयामध्ये दाखल होत नव्हते आणि याच्यावरती कुठलीही कारवाई होत नव्हती. म्हणजे ही सर्व प्रक्रिया ही जी ठप्प झालेली होती. परंतु राज्यामधून बऱ्याचशा ठिकाणाहून असा आवाज उठवला गेला की हे जन्म मृत्यू प्रमाणपत्र मग कशा पद्धतीने काढायचे, हे कधी सुरू होणार आहे, बरेचसे लोक याची विचारणा करू लागले. तर बघा, आता ही प्रतीक्षा तुमची संपलेली आहे. राज्य सरकारने नुकताच एक 12 मार्च 2025 रोजी एक शासन आदेश काढलेला आहे आणि या शासन आदेशामधून शासनाने जी जन्म मृत्यू प्रमाणपत्रासंदर्भात दिलेली स्थगिती आहे, ही स्थगिती आता शासनाने उठवलेली आहे. बघा, आता ही जी प्रक्रिया शासनाने नवीन आदेशाद्वारे काढलेली आहे, शासन आदेश जो काढलेला आहे, ही पूर्वीपेक्षा खूप वेगळी प्रक्रिया आहे. प्रक्रिया तीच आहे, परंतु याच्यामध्ये खूप किचकटपणा वाढवलेला आहे शासनाने. बघा, हा GRच माझ्यासोबत आहे. बघा, हा जो GR आहे हा शासनाने 12 मार्च 2025 रोजी काढलेला GR आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला ही प्रक्रिया कशा पद्धतीनं चालणार आहे, कशा पद्धतीनं तुम्हाला अर्ज करायचा, कशा पद्धतीनं तुम्ही हा आदेश घेऊ शकता, याच्या संदर्भामध्ये या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. बघा, मी जास्त वेळ घेणार नाही, हा व्हिडिओ थोडासा मोठा होणारच आहे, परंतु याच्यामधून तुम्हाला सगळी प्रक्रिया कळून जाईल, कशा पद्धतीनं तुम्हाला अर्ज करायचा, कशा पद्धतीनं आदेश घ्यायचा आहे, अर्जासोबत कुठले कुठले कागदपत्र द्यायचे, अर्ज कुठे दाखल करायचा आहे, अर्ज पूर्वीच्या काळी तहसील कार्यालयात दाखल करायला होता, आता त्याच कार्यालयात दाखल करायचा का, अशा सगळ्या गोष्टीची माहिती या GR मध्ये शासनाने दिलेली आहे. बघा, मी तुम्हाला डायरेक्ट शासन निर्णयावरती घेऊन जातो. बघा, पेज नंबर 2 वरती शासन निर्णय, शासन निर्णयामध्ये असं दिलेलं आहे की जन्ममृत्यू नोंदणी अधिनियम 1969 मधील कलम 17, महाराष्ट्र जन्ममृत्यू नोंदणी अधिनियम 2000 मधील नियम 13(3) नुसार जन्म मृत्यू घटना नोंदणी संदर्भातील निबंधक व जन्ममृत्यू यांनी अनुपलब्ध प्रमाणपत्र देण्यासंबंधी तरतुदी करण्यात आली आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी आपण जो अर्ज करत होतो, जन्ममृत्यू अधिनियम याच्या कायद्याखाली 13(3) प्रमाणे अर्ज दाखल करीत होतो. त्या संदर्भामध्ये आता कशा पद्धतीनं ह्या नोंदी राहणार आहे हे याच्यामध्ये दिलेलं आहे बघा. त्यानुसार आता जन्म व मृत्यू नोंदणी संदर्भात निबंधक तसेच जिल्हा दंडाधिकारी किंवा उपविभागीय अधिकारी किंवा कार्यकारी दंडाधिकारी ज्यांना जिल्हा अधिकारी प्राधिकृत करेल त्यांनी अनुसरायची कार्यपद्धती पुढील प्रमाणे निश्चित करण्यात येत आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे पूर्वीचा जो नियम होता तो तहसीलदार यांना हे प्रकरण चालवण्याचा अधिकार तहसीलदार यांना दिलेला होता. परंतु आता ह्या शासन निर्णयानुसार हे संपूर्ण अधिकार जिल्हाधिकारी यांना दिलेला आहे. जिल्हाधिकारी हे जो अधिकृत माणूस ठरवतील हे प्रकरण चालवण्यासाठी, उदाहरणार्थ जिल्हाधिकाऱ्याला वाटलं की मला हे प्रकरण स्वतः चालवायचे तर जिल्हाधिकारी हे प्रकरण स्वतः सुद्धा चालवू शकतात, किंवा जर त्यांना वाटलं की हे प्रकरण उपविभागीय अधिकारी यांना चालवण्यासाठी द्यायचे, किंवा जर त्यांना वाटलं परत तहसीलदार यांना हे प्रकरण चालवण्यासाठी द्यायचे तर ते हे कोणाकडेही प्रकरण देऊ शकतात. जिल्हा अधिकारी जे ज्याला नेमून देतील तो अधिकारी हे प्रकरण आता यापुढे चालवणार आहे. म्हणजे जिल्ह्याचा सर्व कंट्रोल हा जिल्हाधिकारी यांच्या हातात आहे. कोणाकडे प्रकरण चालवायचं हा संपूर्ण अधिकार जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेला आहे. बघा, जन्म मृत्यू नोंद नसल्याचे अनुपलब्ध प्रमाणपत्र देताना निबंधकाने अनुसरायची कार्यपद्धती. पूर्वीच्या काळी तुम्ही काय करायचे, तुमची काही जन्माची मृत्यूची नोंद नसली तर किंवा मृत्यूची नोंद नसली तर तुम्ही जायचे ग्रामसेवक किंवा नगर परिषदच्या किंवा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याकडे किंवा ग्रामपंचायतच्या ग्रामसेवककडे जायचे आणि अनुपलब्धता प्रमाणपत्र घ्यायचे. त्याच्याकडं लगेच तो तुम्हाला अनुपलब्धता प्रमाणपत्र देऊन टाकायचा की बाबा अशा अशा व्यक्ती आहे, ह्या व्यक्तीची काही जन्माची किंवा मृत्यूची नोंद आमच्या कार्यालयात नाही. मग ते घेऊन आपण काय करतो, तहसील कार्यालयामध्ये ते अर्ज दाखल करायचं. परंतु आता बघा हे प्रमाणपत्र देण्यासाठी सुद्धा कशा नियमावटी याच्यामध्ये घातलेले आहेत ते बघा. निबंधकाच्या कार्यक्षेत्रात नागरिकाच्या जन्म मृत्यूची घटना घडली असल्यास त्याबाबत सबळ पुरावा. जर एखादी घटना तुमच्या गावाच्या एरियामध्ये घडली असेल त्याच्यासाठी काय पुरावा लागते बघा. सबळ शवविच्छेदन अहवाल, प्रथम खबरी अहवाल, जन्म घरी. हे बघा, जर एखाद्या ऍक्सिडेंटची घटना घडली असेल तर साहजिकच त्याच्यात FIR होतो, त्याच्यात PM report होतो. मग जर असा व्यक्ती जर बाहेरचा असेल आणि अशी घटना तुमच्या गावाच्या एरियामध्ये घडली असेल तर त्याच्यासाठी हे कागदपत्र ग्रामसेवक यांनी घ्यायला पाहिजे. PM report असेल किंवा त्याच्या संदर्भामध्ये FIR ची कॉपी असेल, हे घेणं त्याला गरजेचं आहे. बघा, जन्म घरी घरी झाल्यास अंगणवाडी सेविका व तत्सम अन्य कर्मचारी यांचे जबाब प्रतिज्ञापत्र. जर तुमचा जन्म जर घरीच झालेला असेल तर ही कार्यपद्धती सुद्धा अवलंब करायची त्यांनी, किंवा अंगणवाडी सेविका असेल यांचे सुद्धा किंवा अन्य कर्मचारी यांचे सुद्धा प्रतिज्ञापत्र घ्यायचे तिथं. रुग्णालय नोंदीचे कागदपत्र, अन्य शासकीय अभिलेख प्राप्त करून तसेच त्याबाबतची खात्री करून जन्म मृत्यू नोंदीचे अनुपलब्ध प्रमाणपत्र देण्यात यावे. म्हणजे या गोष्टी करायच्या तहसीलदार जो व्यक्ती सॉरी ग्रामसेवक जो अनुपलब्ध प्रमाणपत्र देणार आहे त्या व्यक्तीने आहे ह्या गोष्टीची खातरजमा करायची अनुपलब्ध प्रमाणपत्र देताना. बघा, दुसरी गोष्ट बघा, जन्म मृत्यू नोंदीच्या अनुपलब्ध प्रमाणपत्राकरिता किंवा जन्ममृत्यूची नोंद घेण्यास एक वर्षापेक्षा जास्त उशीर झालेला आहे अशा प्रकरणी प्राप्त मागणी अर्जासोबत ज्यांची जन्म मृत्यूची नोंद घ्यायची आहे त्याचे रुग्णालयाचे प्रमाणपत्र, आरोग्यविषयक नोंदीचे पुरावे, लसीकरण, शाळा प्रवेश निर्गम उतारा, त्याचे आई वडील, रक्ताच्या नातेवाईकांचे अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, जमीन उतारा, खरेदी खत, कर पावती, आधार कार्ड, पॅन कार्ड, अन्य शासकीय ओळखपत्र इत्यादी पुराव्याचा विचार करून, तसेच अर्जदाराची वंशावळ आणि त्याची ओळख पटविणारे शासकीय अभिलेख तसेच रहिवासाबाबतचे शासकीय दस्तऐवज, त्याच्यामध्ये वीज कर पावती यावरून सत्यता पडून खात्री झाल्यानंतर जन्म मृत्यू नोंदीचे अनुपलब्ध प्रमाणपत्र देण्यात यावे. एवढ्या गोष्टीची खातरजमा करायची आहे तेव्हाच अनुपलब्ध प्रमाणपत्र द्यायचंय. हे कोण द्यायचंय? ग्रामसेवक यांनी. त्याच्यानंतर बघा 3 नंबरचा बघा, अर्जदार स्थानिक रहिवासी असल्याची पडताळणी करूनच निबंधकाने जन्म मृत्यू नोंदीचे अनुपलब्ध प्रमाणपत्र द्यावे. अन्यथा स्थानिक रहिवासी नसेल तर जन्म मृत्यू नोंदीचे अनुपलब्ध प्रमाणपत्र देण्यात येऊ नये. याकरिता स्थानिक चौकशी पंचनामा करून खात्री करावी. पूर्वीच्या काळी काय करायचं, एखादा माणूस आला बाहेर जरी राहत असेल तरी पण आपण सहजिक जर असेल तर त्याला आपण अनुपलब्ध प्रमाणपत्र देऊन टाकत होतो. परंतु आता असं करता येणार नाही ग्रामसेवकला. त्याला पहिली गोष्टीची खातरजमा करावं लागेल आणि जर तो त्याच्या स्थानिक क्षेत्रातील रहिवासी असेल तरच त्याला अनुपलब्ध प्रमाणपत्र देण्यात यावे, अन्यथा देण्यात येऊ नये. तसेच याकरिता स्थानिक चौकशी पंचनामा करून खात्री सुद्धा करायचं सांगितलेलं आहे. बघा 4 नंबरचा आठ काय बघा, विलंबाने जन्म मृत्यू नोंदीबाबत कारण मीमांसेसह पडताळणी करावी. तसेच एकाच कुटुंबातील अनेक सदस्य एकाच वेळी नोंदी घेण्याबाबत अर्ज सादर करीत असतील तर अशा वेळी अधिक सखोल चौकशी करण्यात यावी. जर एकाच कुटुंबातून जर अर्ज जर एकापेक्षा जास्त अर्ज दाखल होत असेल तर अशा कुटुंबाची विशेष चौकशी करण्यासाठी या शासन आदेशामध्ये सांगितलेले आहे. म्हणजे सांगायचं म्हणजे याच्यामध्ये संशय घेतलेला आहे किंवा असे एकाच कुटुंबातले एवढे लोक अर्ज दाखल करते म्हणजे याच्यात काहीतरी संशयास्पद गोष्ट आहे, यासाठी अधिक सखोल चौकशी करण्यासाठी सांगितलेले आहे. जन्म मृत्यूच्या विलंबाने नोंदीबाबत पुरावे उपलब्ध झाल्यास आणि पडताळणी व खात्री झाल्यानंतरच निबंधकाने अनुपलब्ध प्रमाणपत्र अर्जदारास द्यावे. सगळं पडताळणी केल्याशिवाय अनुपलब्ध प्रमाणपत्र देण्यात येऊ नये. तसेच याबाबत आदेशास्तव संपूर्ण प्रस्तावाची एक प्रत स्पष्ट अभिप्रायासह जिल्हा दंडाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी, तालुका दंडाधिकारी ज्यांना जिल्हा दंडाधिकारी यांनी प्राजू केले आहे त्यांना सादर करावे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. पहिल्यांदा काय व्हायचं, ग्रामसेवककडे तुम्ही जाता प्रमाणपत्र लिहून दिलं की तेच प्रमाणपत्र तुम्हाला तिथे ग्राह्य धरावं लागलं. परंतु आता ग्रामसेवकने त्याचा एक प्रस्ताव तयार करायचा आहे. त्या प्रस्तावामध्ये तुमच्याकडून जे कागदपत्र घेतलेले सगळे चौकशीसाठी त्याचा सगळा एक बंच तयार करायचा, एक प्रस्ताव तयार करायचा आणि स्वयंस्पष्ट अहवाल ज्या कार्यालयामध्ये हा व्यक्ती अर्ज दाखल करणार आहे आदेशासाठी त्या कार्यालयामध्ये हा प्रस्ताव त्याला पाठवायचा आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट याच्यामध्ये बघा, त्याच्यामुळं याची चौकशी केली का नाही तर ग्रामसेवकांना या गोष्टी त्या प्रस्तावामध्ये त्याला सगळ्या गोष्टी सांगाव्या लागतील आणि याची चौकशी करणं त्याला आता बंधनकारक झालेलं असं समजण्यात येतं. हा कोणाला पाठवायचा आहे? जिल्हाधिकारी ज्याच्याकडे प्रकरण चालवण्यासाठी देतील त्या कार्यालयाला, मग उपविभागीय अधिकारी, तहसीलदार किंवा स्वतः जिल्हाधिकारी यांना सुद्धा असा प्रस्ताव पाठवावा लागेल. ज्या प्रकरणी सबळ पुरावे उपलब्ध होत नाहीत, खोटे बनावट पुरावे प्राप्त झाल्याचे निदर्शनात आल्यास अशा प्रकरणाची माहिती तात्काळ पोलीस विभागात देण्यात यावी. जर तुम्हाला असं आढळलं, ग्रामसेवकाला आढळलं किंवा ज्याच्याकडे प्रकरण चालणार आहे त्याला जर असं आढळलं की तुम्ही दिलेले कागदपत्र हे खोटे आणि खोटे याच्यामध्ये तुम्ही फ्रॉड करून कागदपत्र दिलेले, तर अशा प्रक्रियेमध्ये तात्काळ तुम्हाला पोलीस स्टेशनला अहवाल पाठवायचा आहे. अशा पद्धतीची सुद्धा तरतूद या कायद्यामध्ये केलेली आहे. बघा, त्याच्यानंतर बघा, आता ही जी गोष्ट आहे अनुपलब्धता प्रमाणपत्र देण्याच्या संदर्भामध्ये बघा, जन्म मृत्यू नोंदीच्या अनुपलब्ध प्रमाणपत्राच्या आधारे पारित करावयाच्या आदेशाबाबत जिल्हा दंडाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी, तालुका दंडाधिकारी ज्यांना जिल्हा दंडाधिकारी यांनी प्रदूत केले अशा त्यांनी अनुसरायची कार्यपद्धती. बघा, आतापर्यंत ही जी प्रक्रिया तुम्हाला मी सांगितलेली ही तुम्हाला अनुपलब्ध प्रमाणपत्र घेण्यासाठी सांगितलेली. आता तुम्हाला अनुपलब्ध प्रमाणपत्र भेटलं त्याच्यानंतर काय प्रक्रिया करायची आहे त्या संदर्भामध्ये तुम्हाला त्या गोष्टी आता पुढील याच्यामध्ये दिलेल्या आहेत. बघा, तुमच्याकडे आता अनुपलब्ध प्रमाणपत्र आहे आणि जिल्हाधिकारी ज्यांना प्राधिकरण दिलेले त्याच्याकडे तुम्हाला अर्ज दाखल करायचा, ते कशा पद्धतीने करायचा बघा. विलंबाने जन्म मृत्यू नोंद घेण्याबाबतची प्रकरणे अर्धन्यायिक स्वरूपाची असल्याने त्याची रितसर नोंदणी करून आवश्यक कार्यपद्धती अवलंबावी. म्हणजे अर्धन्यायिक म्हणजे क्वाझी ज्युडिशियल अर्धन्यायिक प्रकरण आहे, याचा नंबर, त्याला एक नोंदणी क्रमांक पडणार त्या प्रकरणाला, म्हणजे भविष्यामध्ये कधीही कागदपत्राची गरज पडली तर तुम्हाला ते रेकॉर्ड रूम मधून काढता येईल. याच्यासाठी याची एक सविस्तर प्रक्रिया होणार, त्याला नंबर पडणार, याच्या सगळ्या कागदपत्राचा बंच राहणार. त्या पद्धतीनं ही अर्धन्यायिक <clears throat> स्वरूपाची प्रक्रिया आहे असं याच्यामध्ये सांगितलेलं आहे. अर्जदाराकडून प्राप्त अर्ज व निबंधकाद्वारे प्राप्त प्रस्तावानुसार, मी तुम्हाला सांगितलं तहसीलदाराचा प्रस्ताव ते जाणार, तुमचा अर्ज आणि त्यांचा आलेला प्रस्ताव, ज्याने तुम्हाला अनुपलब्धता प्रमाणपत्र दिलं त्याचा प्रस्ताव, हे दोन्ही मिळून जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, तालुका दंडाधिकारी ज्यांना जिल्हाधिकारी प्राधिकृत केला आहे, म्हणजे ज्याला जिल्हाधिकारी यांनी नेमून दिलेला असा अधिकारी, त्यांनी 15 दिवसाचे जाहीर प्रकटन, 15 दिवसाचे जाहीर प्रकटन, पूर्वीच्या काळात 30 दिवसाचे जाहीर प्रकटन होतं, आता 15 दिवसाचे जाहीर प्रकटन याच्यामध्ये बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यालयामध्ये कार्यकारी दंडाधिकारी यांचे कार्यालय, संबंधित जन्म मृत्यू निबंधक यांचे कार्यालय, तसेच स्थानिक वृत्तपत्रामध्ये अर्जदाराच्या खर्चाने प्रसिद्ध करायचे. हे सगळं करायचं जे अर्जदाराच्या स्वतःच्या खर्चाने करायचे. पहिल्यांदा फक्त आपल्याला एक जाहीर प्रकटन न्यूज स्थानिक वृत्तपत्रामध्ये द्यायची गरज होती, परंतु आता याच्यामध्ये अजून ऍड केलेलं आहे बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेचं कार्यालय तिथे एक तुम्हाला जाहीर प्रकटन देणं आहे त्याच्या बोर्डवरती. त्याच्यानंतर कार्यकारी दंडाधिकारी, कार्यकारी दंडाधिकारी म्हणजे जिल्हाधिकारी पण येतो, तहसीलदार पण येतो, SDM पण येतो. या तिन्ही कार्यालय हे कार्यकारी दंडाधिकारी मध्ये येतात. त्यामुळे ह्या सगळ्या कार्यालयामध्ये जाहीर प्रकटन द्यावं लागेल. आणि ह्या सगळ्या व्यतिरिक्त सुद्धा एक स्थानिक वृत्तपत्रामध्ये सुद्धा तुम्हाला जाहीर प्रकटन द्यावं लागेल आणि तेही अर्जदाराच्या खर्चाने द्यावं लागेल. त्याच्यानंतर बघा, अर्जदाराच्या विलंबाच्या जन्ममृत्यू नोंदीच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे पुरावे उपलब्ध करून घ्यावे. आता यासाठी कोणते कोणते पुरावे उपलब्ध करून घ्यावे याच्या संदर्भात दिलेले बघा. जन्माच्या अनुषंगाने जर असेल तर रुग्णालयाच्या नोंदीचे, लसीकरणाचे पुरावे, मृत्यूच्या अनुषंगाने असेल तर त्याचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट, FIR किंवा रुग्णालयीन कागदपत्र. तर शैक्षणिक पुराव्यामध्ये काय तर शाळेचा प्रवेश निर्गम उतारा, रजिस्टरचा उतारा, बोनाफाईड प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला. त्याच्यानंतर बघा, रहिवासाच्या पुराव्यामध्ये काय येतं, मालमत्ता कराची पावती, पाणीपट्टी, वीज बिल हे रहिवासाच्या पुराव्यामध्ये येतं. तर मालमत्तेच्या पुराव्यामध्ये काय येतं बघा, 7/12 उतारा, नमून नंबर 8, वारस नोंदीचे फेरफार, मिळकत उतारा, नोंदणीकृत दस्त म्हणजे खरेदी खत, हे गोष्टी याच्यामध्ये येतात. त्यानंतर बघा, ओळखीबाबतचे पुरावे काय, वाहन परवाना, मतदान card, Aadhaar card, passport, bank passbook, PAN card, job card इत्यादी याच्यात ओळखीबाबतच्या पुराव्यामध्ये येतात. बघा, कौटुंबिक पुराव्यामध्ये काय येतं, परिवारातील सदस्याचे जन्म प्रमाणपत्र, शिधापत्रिका किंवा विवाह प्रमाणपत्र म्हणजे मॅरेज सर्टिफिकेट आणि राशन कार्ड, किंवा जर तुमच्या कुटुंबात इतर कोणाचे जन्म प्रमाणपत्र काढले असेल तर ते. त्याच्यानंतर चौथा पॅरा बघा, प्राप्त अर्जासोबत उपरोक्त कागदपत्राची बनावट अवैध असण्याची शक्यता विचारात घेऊन त्याच्या सत्यतेबाबत पडताळणी होणे आवश्यक आहे. याकरिता संबंधित कार्यालयाकडून त्याबाबतच्या पडताळणीचे लेखी अभिप्राय 15 दिवसाच्या आत मागविण्यात यावे. जे काही तुम्ही कागदपत्र गोळा करून दिलेले, हे कागदपत्र ज्यांनी तुम्हाला दिलेले त्या कार्यालयाला सुद्धा नोटीस काढण्यासाठी याच्यामध्ये सांगितलेले आहे. आणि तुम्ही दिलेले कागद हे सगळे खरे बरोबर आहे याच्यासाठी सुद्धा एक ते 15 दिवसामध्ये अहवाल मागवते. म्हणजे चार आण्याची कोंबडी आणि बारा आण्याचा मसाला अशा पद्धतीनं त्यांनी या तरतुदी केलेली. म्हणजे सगळं सिस्टम जिल्ह्यातलं कामाला लावलेलं आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे जन्म आणि मृत्यूची नोंद घेण्यासाठी. बघा, त्याच्यानंतर पाचवा पॅरा, अर्जदाराच्या स्वयं घोषणापत्र शपथपत्रावर 2 स्थानिक प्रतिष्ठित नागरिक, पोलीस पाटील, विशेष कार्यकारी अधिकारी, तंटामुक्त अध्यक्ष, राजपत्रित अधिकारी यांची साक्षीदार म्हणून स्वाक्षरी घेण्यात यावी. आता बघा, पहिल्यांदा तुम्ही जे शपथपत्र द्यायचे त्याच्यावरती फक्त शपथपत्र करणार त्याचं तसंच आणि नोटरी करून तुम्ही देतात, परंतु आता जे शपथपत्र किंवा स्वयंघोषणापत्र द्यायचं त्याच्यात 2 साक्षीदार द्यायचे. मग ते कोण पाहिजे, राजपत्रित अधिकारी, तंटामुक्त अध्यक्ष किंवा पोलीस पाटील याच्यापैकी कोणी असू शकतं. म्हणजे डबल तुम्हाला इकडे सुद्धा हांजी हांजी करणं आहे.
त्यांच्या सह्या घेण्यासाठी. त्याच्यानंतर बघा, पॅरा नंबर 6 मध्ये काय दिलेलं बघा, अर्जदाराच्या विलंबाच्या नोंदीबाबत निर्णय घेताना त्याच्या जन्माच्या वेळी त्याच्या कुटुंबाच्या रहिवासाची व कुटुंबातील सदस्याच्या जन्माच्या पुराव्याची माहिती घेण्यात यावी. म्हणजे त्याला जेव्हा हे द्यायचं, नोंदीबाबत घ्यायचं, तेव्हा त्याचं कुटुंब त्यावेळी कुठं राहत होतं, काय राहत होतं, याची सुद्धा चौकशी करायची. तसेच अर्जदाराने जन्म झाल्यापासून ते विलंबाच्या जन्म नोंदीच्या अनुषंगाने अर्ज सादर करेपर्यंत कालावधीत कोठे वास्तव्य केले याबाबतचे पुरावे घेण्यात यावे. म्हणजे तो त्या काळापासून ते आतापर्यंत कुठं कुठं राहिलेलं आहे याची सुद्धा सविस्तर माहिती घ्यायची आहे. 7 मध्ये बघा, अर्जदाराच्या स्थानिक रहिवासीच्या ठिकाणी तलाठी, ग्रामसेवक यांच्या मार्फत स्थानिक चौकशी पंचनामा करून वस्तुस्थिती दर्शक अहवाल मागविण्यात यावा. म्हणजे परत एवढं करूनही डबल याच्यात एक पॅरा दिलेलं आहे की डबल तो व्यक्ती ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणच्या तलाठी आणि ग्रामसेवक यांचा सुद्धा डबल परत अहवाल मागण्यात यावा. म्हणजे आता ही एवढी किचकट प्रक्रिया झालेली आहे की कोणाला जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्र भेटतं का नाही हे सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. याच्यात हळूहळू दुरुस्ती होतील, काही गोष्टी कमी होतील, काही गोष्टी जास्त होतील, जशा जशा अडचणी येतात तशा तशा त्या येतात. त्याच्यानंतर बघा, अर्जदाराच्या स्थानिक जन्माच्या ठिकाणाचा रहिवासाचा तपास करून चौकशी अहवाल पोलीस विभागाकडून मागवण्यात यावा. आतापर्यंत तुम्ही ऐकलं असेल कॅरेक्टर सर्टिफिकेट, पोलीस स्टेशनला तुमच्यावर गुन्हा आहे का नाही आहे, परंतु आता तुम्ही ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहता त्या पोलीस स्टेशनचा सुद्धा एक स्पष्ट अहवाल ह्या जो जिल्हाधिकारी आणि नमूद अधिकारी ज्याच्याकडे प्रकरण चालणार आहे त्यांनी त्यांचा सुद्धा एक पोलीस विभागाचा सुद्धा अहवाल मागवावा अशी सुद्धा तरतूद याच्यामध्ये दिलेली आहे. बघा, म्हणजे किती किचकट प्रक्रिया झालेली आहे तुम्हाला याच्यावरून कळून जाईल. 9 नंबर, अर्जदाराच्या शाळेच्या दाखल्यात PAN card, Aadhaar card, passport, मतदान ओळखपत्र, वाहन चालण्याचा परवाना इत्यादीमध्ये नोंदविलेली जन्मतारीख ही जन्मतारखेचा पुरावा म्हणून विचारात घेता येत नाही असे माननीय उच्च न्यायालयाचे निरीक्षण नोंदले असल्याने प्रकरण परतत्वे निर्णय घेताना या बाबीचा विचार करावा. म्हणजे PAN card, Aadhaar card, passport, मतदान याच्यावरची जन्मतारीख ही तुमची खरी जन्मतारीख आहे, असा खरी जन्मतारीख आहे असं गृहीत धरता येणार नाही असा उच्च न्यायालयाचा निर्णय. या निर्णयाचा सुद्धा विचार तुम्हाला प्रकरण चालिताना आणि निकाल देताना करायचा आहे, म्हणजे प्रकरण वाईज करायचं आहे असं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर अर्जदाराच्या जन्म मृत्यू नोंदीच्या अनुषंगाने तात्कालीन पुरावे जसे रुग्णालयाचे पुरावे, रहिवासी पुरावे, कुटुंबातील अन्य सदस्य जन्माचे रहिवासीचे पुरावे घेणे अत्यावश्यक आहे. म्हणजे तुमच्या इतर कुटुंबातील सुद्धा कागदपत्र आता तुम्हाला त्याला जोडणं गरजेचं आहे. मग तुमच्या जन्माचे किंवा रहिवासीचे प्रमाणपत्र, डोमासाईल वगैरे ते असेल ते कागदपत्र सुद्धा जोडणे. तसेच त्यांचे कौटुंबिक नातेसंबंध तपासूनच अशा व्यक्तीच्या जन्म मृत्यूच्या विलंबाने नोंद घेण्याबाबत आदेशित करणे आवश्यक आहे. ह्या सगळ्या गोष्टी केल्याच्या नंतर, सगळ्या गोष्टी तपासल्याच्या नंतरच तुम्हाला SDM, तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी आदेश करून तुमच्या जन्माची किंवा मृत्यूची नोंद घेण्यासाठी आदेशित करू शकतात. अशा पद्धतीच्या नियम अटी ह्या राज्य शासनाने केलेल्या आहेत.
त्याच्यामध्ये बघा, खाली बघा, ज्या व्यक्तीची विलंबाने जन्म नोंद घ्यायची आहे अशा सज्ञान व्यक्तीनेच अर्ज सादर करणे बंधनकारक आहे. म्हणजे याच्यापूर्वी एखादा जर ना एखादा व्यक्ती 18 वर्षाच्या खालचा असेल तर त्याचे वडील किंवा आई वडील अर्ज करू शकत होते. परंतु जर आता याच्यात ही जी अट आहे ही खूप कन्फ्युज करणारी अट आहे. सज्ञान झाल्यानंतर आता एखादा व्यक्ती 14 वर्षाचा आहे, तो कसा सज्ञान असेल आणि तो कसा अर्ज करेल? त्याचा अर्ज त्याच्या वडिलाच्या मार्फतच करावा लागेल. आता ही एक कन्फ्युजन करणारी किंवा संशय टाकणारी कंडिशन याच्यामध्ये टाकलेली आहे. असं याच्यात लिहिलेलं आहे की त्याच व्यक्तीने ज्याची जन्माची नोंद घ्यायची त्याच व्यक्तीने सज्ञान झाल्याच्या नंतर अर्ज दाखल करावा, असं याच्यात लिहिलेलं आहे. त्याबाबत अर्जदाराकडून अर्ज, शपथपत्र, घोषणापत्र, जबाब व तपासणी सक्षम करणे आवश्यक राहील. अन्य व्यक्तीमार्फत तसेच बनावटी व्यक्तीच्या नावाने विलंबाने जन्म नोंद घेतल्या जाणार नाही. आता इतर कोणाच्या मार्फत तुमचा अर्ज दाखल करून किंवा बनावट व्यक्तीच्या नावे अर्ज दाखल करून तुम्हाला अशा नोंदी करून घेता येणार नाही, असं स्पष्ट या आदेशामध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, जाहीर प्रकरणानुसार प्राप्त हरकती तक्रारीच्या अनुषंगाने आणि उपलब्ध कागदपत्रे पुराव्याच्या आधारे सुनावणी घेऊन विलंबाच्या <clears throat> जन्म मृत्यू नोंदीच्या सिद्धतेबाबत सविस्तर आदेश पारित करावा. या आदेशाची प्रत निबंधकांना अग्रेषित करण्यात यावी. या सगळ्या गोष्टी जाहीर प्रकरण दिल्यानंतर जर काही हरकती आल्या, काही त्याच्यावर जर आक्षेप आले तर या सगळ्या गोष्टीचा विचार करून मग तुम्हाला आदेश करायचा आहे. आणि त्या आदेशाची प्रत ज्यांनी हे अनुपलब्ध प्रमाणपत्र दिलेलं आहे त्या आदेशाची प्रत एक त्यांना सुद्धा पाठवायची आहे, अशा पद्धतीने याच्यात सांगितलेलं आहे. ज्या प्रकरणात नोंदणी घेण्याची सबळ पुरावे नसतील, खोटे व बनावट पुरावे तयार करून सादर केल्याचे निदर्शनास आल्यास अशा प्रकरणात आदेश पारित करून त्याबाबतची माहिती तात्काळ पोलीस विभागाला देण्यात यावी. तसेच खोट्या बनावटी पुरावे दाखल केल्याबाबत अशा अर्जदाराविरुद्ध फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात यावी. जर तुम्ही जर असे आढळले कुठल्या क्षणी तुम्ही जर याच्यात काही बनावट कागदपत्र दिलेले तर डायरेक्ट तहसीलदार, SDM आणि कलेक्टर ज्याच्याकडे प्रकरण चालणार आहे ते डायरेक्ट तुमच्या विरुद्ध आदेश करणार आणि तुमच्यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यासाठी आदेशित करणार, असं स्पष्ट तरतूद या शासन निर्णयामध्ये दिलेली आहे. जन्म मृत्यू नोंदीचे कामकाज हाताळणाऱ्या सर्व संबंधित आणि सर्व यंत्रणाशी समन्वय साधून उपरोक्त कार्यपद्धतीचे काटेकोरपणे पालन करावे. आता मला सांगा, याच्यात तहसीलदार इन्व्हॉल्व, जिल्हाधिकारी, SDM, ग्रामसेवक, तलाठी, त्याच्यानंतर संबंधित तुम्ही जे कागदपत्र दाखल केले त्याच्या संदर्भात ते सगळे अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्व. एवढ्या अधिकाऱ्यांचा समन्वय करून हे प्रकरण निकाली काढायचे. ही गोष्ट म्हणजे डोंगर पोखरून उंदीर काढल्यासारखी अशी गोष्ट झालेली. अशा पद्धतीनं तुम्हाला आता जन्ममृत्यू प्रमाणपत्राची नोंद घेणं आहे. ज्या लोकांनी अगोदर नोंदी घेतलेले आहे ते म्हणत असं बरं झालं आपण अगोदरच नोंदी घेतलेले आहे, आता आपल्या गोष्टी या गोष्टी झाल्या नसत्या. आणि त्यांचं खरंच एका दृष्टिकोनातून आता कशा पद्धतीनं पुढे प्रकरणं चालतात हे आता आपल्याला पाहिल्यावरच कळेल, कारण की आजच कालच हा GR आलेला आहे, अशा प्रकारचा आदेश आलेला आहे. आता याची खातरजमा आता कशा पद्धतीने प्रकरण आता काय काय गोष्टी घडतात हे आपल्याला हे प्रकरण दाखल व्हायला लागल्यावरच कळतील. त्याच्यामुळे आता हे सगळे कागदपत्र मी जे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेले हे सगळे कागदपत्र तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायचे आणि अशा पद्धतीनं तुम्हाला आता जन्म मृत्यू नोंदणीसाठी अर्ज करायचा आहे. जन्म मृत्यू नोंदणीसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला जर एक वर्षाच्या आतमध्ये जर करायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट जाऊन ग्रामसेवक किंवा तुमच्या नोंदणी कार्यालयामध्ये नोंदणी करू शकता. परंतु एक वर्षाच्या वर जर जास्त झाले असेल तर तुम्हाला अशा पद्धतीनं जन्म आणि मृत्यूची नोंद घेणं आहे. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास करून बनवला होता. याच्या अगोदर मी तुम्हाला अपडेट दिली होती, बंद झाले होते. आता जन्म मृत्यू प्रमाणपत्राची नोंदणी परत सुरू झालेली आहे. तर आवर्जून सगळ्या लोकांना, ज्या लोकांना खरंच जन्माची नोंद घेण्याची आवश्यकता आहे, ज्यांच्या आधार कार्डवरती जन्मतारीख चुकलेली आहे, अशा लोकांसाठी खास करून हा व्हिडिओ आहे. त्याच्यामुळं त्यांनी अशा पद्धतीने अर्ज करावा. जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन माहिती व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.